Government medical college Nagpur G M C Nagpur अंतर्गत गट ड वर्ग चार संवर्गातील जी पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, परीक्षा घेण्यात आली होती, यासाठीचा अंतिम निकाल म्हणजेच अंतिम जी संस्थानिहाय निवड सूची आहे ही अन अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आली आहे. पाहू शकता सर्व प्रवर्गातील प्राप्त उमेदवारांची संस्थानिहाय निवड सूची जारी करण्यात आली आहे. पाहू शकता यामध्ये महाराष्ट्र शासन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यांच्या अंतर्गत महत्त्वाची सूचना विषय आहे पात्र उमेदवारांची संस्थानिहाय सूची. जाहिरातीमधील अटी आणि शर्ती कागदपत्र पडताळणीच्या वेळेस उमेदवारांनी सादर केलेल्या कागदपत्रांच्या प्रमाणपत्रांच्या आधारावर पात्र अपात्र उमेदवारांची निवड अंतिम निवड सूची तयार करून संस्थेच्या अधिक अधिकृत संकेतस्थळावर दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या अंतिम निवड सूचीसोबत उमेदवारांकडून संस्था निवडीकरता विकल्प मागवण्यात आले होते. आता जाहिरातीमध्ये नमूद संस्थानिहाय उपलब्ध जागा, त्याचबरोबर समांतर आरक्षण, सम सामाजिक आरक्षण व उमेदवारांची गुणवत्तेप्रमाणे निवड करून नियुक्तीकरता उमेदवारांनी दिलेल्या संस्था निवडीच्या विकल्पाप्रमाणे उमेदवारांच्या नावांची यादी संबंधित संस्थांना पाठवण्यात आली आहे. उमेदवारांच्या नावाची शिफारस केलेल्या संस्थांनी या यादी यासोबत जोडून संस्थेचे अधिकृत संकेतस्थळ यावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. उमेदवारांनी नियुक्ती आदेशाकरता संबंधित संस्था जी आहे या संस्थेशी संपर्क साधायचा आहे. पाहू शकता पात्र उमेदवारांची संस्थानिहाय या ठिकाणी निवड सूची जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यांच्या अंतर्गत पाहू शकता प्रत्येक प्रवर्गनिहाय संस्थानिहाय ही यादी जाहीर करण्यात आली आहे. इथे उमेदवाराचा मेरिट नंबर, कॅटेगरी, त्याच्यानंतर उमेदवाराचं पूर्ण नाव, मिळालेले गुण आणि त्याचबरोबर पाहू शकता त्यापुढे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये सिलेक्शन वेटिंग म्हणजे याबद्दलची माहिती या ठिकाणी दर्शवण्यात आली आहे. ओपन असेल सिलेक्शन वेटिंग याबद्दलची माहिती दर्शवण्यात आली आहे. संस्थानिहाय ही निवड सूची जाहीर करण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळावरून हे चेक केले जाऊ शकते. अशा पद्धतीने government medical college Nagpur G M C Nagpur अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरचा जो निकाल आहे, अंतिम निकाल संस्थानिहाय निवड सूची जाहीर करण्यात आली आहे. हे चेक केली जाऊ शकते. प्रत्येक संस्था जी आहे या संस्थेनिहाय ही निवड सूची जाहीर करण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. यामध्ये डिटेलमध्ये उपलब्ध आहे. अशा पद्धतीने हा जो निकाल आहे, अंतिम निकाल निवड सूची जाहीर करण्यात आली आहे. भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.